शारदीय नवरात्र उत्सव सुरू होत आहे. त्या अनुषंगाने घटस्थापनेबद्दलचा हा प्रश्न आहे. नवरात्र उत्सव यांची परंपराची माहिती करून घ्यायची असल्यास याचा संदर्भ अगदी पौराणिक काळात जातो. देवी महात्म्याबद्दलची माहिती ही मार्कंडेय पुराणात दिलेली आहे. याची पौराणिक माहिती अशी की शरद ऋतूतील वार्षिक महापूजेत देवी महात्म्य भक्तिपूर्वक ऐकल्यास सर्व बंधनापासून मुक्ती व्यक्ती मुक्त होते आणि धनधान्याने परिपूर्ण होते. आज आपण घट मांडल्यानंतर बाजूने धान्य टाकतो. एकंदरीत नवरात्र या उत्सवाचा काळ बघितला तर हा ऋतू परिवर्तनाचा काळ असतो. यामुळे आपली नवीन शक्ती, नवा उत्साह, उमेद निर्माण होत असते. बृहत्संहितेनुसार सूर्य तसेच इतर ग्रहांमध्ये होणाऱ्या परिवर्तनाचा प्रभाव मनुष्याच्या आरोग्यावर आणि व्यवहारावर होत असतो. सृष्टीतील परिवर्तन हा शक्तीचाच खेळ आहे. ब्रह्मचर्य, संयम, उपासना, यज्ञ केल्याने शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढते. स्मरणशक्ती चांगली होऊन बौद्धिक विकास होतो. म्हणून नवरात्र हा शारीरिक व आत्मिक शुद्धतेचा काळ असल्याचा दुजोरा मिळतो. घटस्थापना. दोन पत्रावळी घेऊन त्यात एक परडी ठेवतात. परडीत काळी माती घालतात. त्यात एक सुगड ठेवतात. त्याला कुंकवाची पाच किंवा सात बोटे काढतात. त्या सुगडाच्या तोंडावर नऊ विड्यांची पाने लावतात. त्यावर एक नारळ म्हणजेच श्रीफळ ठेवतात. त्या श्रीफळालाच देवीचा मुखवटा मानून हळद कुंकू लावतात. हार, वेणी, गजरा घालतात. घटाखालच्या काळ्या मातीत सात प्रकारची धान्य पेरतात. ह्या घटाजवळच अखंड नंदादीप लावतात. त्या दिव्याची काळजी घेतली जाते. दीप म्हणजे प्रकाशन, प्रकाश म्हणजे ज्ञान. तसेच या घटावर फुलांच्या माळा सोडल्या जातात. सकाळ संध्याकाळ देवीची मनोभावे पूजा केली जाते, उपासना केली जाते. नवरात्रीतील ही देवी उपासना प्रामुख्याने रात्री करतात, कारण रात्रीची वेळ ही उपासनेला उत्तम असते. रात्री मन शांत स्थिर असते. त्याची एकाग्रता दादम्य लवकर साधतो. एक एक दिवसाने घटाखालच्या मातीत पेरलेले धान्य हे पाणी आणि अखंड दिव्याची उष्णता याने अंकुरते, हळूहळू वाढू लागते. तसेच ते देवीच्या घटावरच दर्शन असते. मराठा समाजातील दसरा सण साजरा करण्यापूर्वीच्या शेवटच्या नऊ दिवसात दुर्गा देवतेच्या पूजेचा हा मानसन्मानाचा उत्सव म्हणून नवरात्र उत्सव साजरा होत असे. पेशव्यांनी पुणे येथील पेशवे दरबारात दसरा सणापूर्वी हा वार्षिक दुर्गोत्सव मोठ्या थाटामाटात व भव्यपणे साजरा करण्याची प्रथा चालू ठेवली होती. नवरात्रीच्या नऊ दिवसांचे प्रत्येक तिथींचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. ही परंपरा पेशवेकालीन नवरात्र उत्सवात पण पाळली जात असे. प्रतिपदा या दिवशी खुद्द पेशव्यांच्या हस्ते अंबेची घटना होत असे. उपस्थित जनसमुदाय देवीचा उदो उदो अशी घोषणांनी आसमंत दुमदुमून टाके. द्वितीया रेणुकादी चौसष्ट योगिनींची पूजा करून कस्तुरी मळवट भरून उदो उदो करीत. तृतीया अंबा अष्टभुजा शृंगार करून विराजमान होत असे. चतुर्थी सरकारवाड्यातील व बाहेरील नागरिक निराहार उपवास करून विश्वव्यापक भवानीची सामुदायिक प्रार्थना करीत. पंचमी श्रद्धेने देवीची पूजा करून लोक रात्रीचे जागरण करीत. षष्ठी दिवट्यांचा गोंधळ घातला जाई. काही वेळा पेशवे स्वतः कवड्यांची माळ गळ्यात घालून जोगवा मागीत असत. सप्तमी वणी येथील सप्तशृंग गडावर पेशवे जातीने आदिमायेची पूजा बांधत असत.
अष्टमी देवी पूजनाचे वेळी अष्टभुजा नारायणी देवी शेषाद्री पर्वतावर उभी देखील असा देखावा डोळ्यासमोर उभा आहे अशी उपस्थितीत लोक कल्पना करीत. नवमी होम हवन, जप जाप, षोडश पक्वानांचा देखील नैवेद्य, ब्राह्मण सुवासिनी भोजन आणि विडा दक्षिणा घेऊन त्यांची बोळवण. दशमी अंबा मिरवणुकीने शिलांगणात जाई. गावाबाहेर शमीपूजन होऊन नंतर सोने लुटण्याचा कार्यक्रम होऊन अंबा मिरवणुकीने परत येई. अशी नवरात्राबद्दलची पौराणिक तथा मराठा साम्राज्यकालीन माहिती आहे. धन्यवाद.